नमस्कार रसिको, मी सचिन दातार आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सस्नेह यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आजच्या अभिवाचनाचं शीर्षक आहे नियम व अटी. लेखक कौस्तुभ परांजपे, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया नियम व अटी. हा प्रसंग महाभारताच्या युद्धासारखा होता असं नाही, पण आपल्याच माणसाविरुद्ध युद्ध करायचं हे अर्जुनाला पटत नव्हतं आणि माझंही जरा तसंच झालं होतं. विजय मिळणार याची खात्री अर्जुनाला होती, तरीही तो खुश नव्हता आणि आपल्याला विजय मिळणार नाही याची खात्री मला होती, म्हणून कदाचित मी नाखुश होतो. कारण कारण समोर लढायला माझी बायको होती आणि तिचं मला तू जिंकशील, फक्त लढायला तयार हो असा सल्ला देत होता. शत्रू दिलदार असावा हे बायकोकडे बघितल्यावर समजतं. खरंच ती दिलदार शत्रू असते. लढायचं होतं ते बायकोने घातलेल्या नियम आणि अटींविरुद्ध. आता मी अटी मान्य केल्याशिवाय ती नियम सांगणार नव्हती आणि नियम सांगितलेच तर ते पाळायची अटही होती. इकडे आड आणि तिकडे विहीर या पद्धतीने मी अगदी अडकलो होतो नियम आणि अटींमध्ये. खरंच अटीतटीची परिस्थिती होती. मी युद्ध न करता हार मानली तरीही काही नियम आणि अटी मान्य करण्याचा तह मला करावाच लागणार होता आणि हा तह कदाचित तहहयात सुरू राहिला असता. माझा आळस झटकण्यासाठी आणि वाढलेलं पोट आटोक्यात आणण्यासाठी आहेत असा मुलामा या नियम आणि अटींना लावण्यात आला होता. बघा, नियम आणि अटी. नियम पहिला, रोज सकाळी न चुकता सहा वाजता उठायचं. अट अशी की मी उठल्यावर सुद्धा बायकोला मात्र उठवायचं नाही. नियम दुसरा, सकाळी उठल्यावर जिना उतरून खाली जायचं आणि दूध आणायचं. खरंच कशाला हौसेने मी तो आठव्या मजल्यावरचा फ्लॅट घेतला आता असं मला वाटायला लागलंय. लिफ्टने जायचं नाही, येताना लिफ्ट वापरली चालेल. तुम्हाला सांगतो, कदाचित माझ्या व्यवस्थितपणामुळे दुधाची पिशवी पडून फुटेल का असाच विचार असावा या नियमामागे. अट काय, तर आपलं दूध आपणच आणायचं. पाचव्या मजल्यापर्यंत जाऊन ए अरे येताना जरा माझे दूध घेऊन येशील का असं मित्राला सांगायचं नाही. त्यांच्याकडे सुद्धा असेच नियम आणि अटी आहेत, त्यामुळे ते सकाळी भेटू शकतात. नियम तिसरा, कोणीही पहिल्यांदा उठलं तरी नियमानुसार, अर्थात त्या पहिल्या नियमानुसार मीच पहिल्यांदा उठणं अपेक्षित होतं, पण चहा मात्र मीच करायचा. बरं, अट अशी की बायको उठल्याशिवाय चहा करायला जायचं नाही, कारण तिला ताजा आणि गरम चहा लागतो. नंतर पुन्हा गरम केलेल्या चहाला ताज्या ताज्याची चहाची चव नसते आणि तो प्यायल्याचं समाधानही नसतं, असं अर्थात तिचं म्हणणं. आता चहा मी करणार याचंच काय ते तिला समाधान, बाकी पदरी पडलं आणि पवित्र झालं हीच भावना. कारण मी केलेल्या चहाची चव हो असो. स्वयंपाकघरातली अगणित आणि न संपणारी कामं तिला असतात, म्हणून चहा करण्याचं काम एवढूसं काम माझ्याकडे. तो प्यायल्यानंतर बाकीची कामं करायला उत्साह वाटला पाहिजे ही अटकळ होतीच. जिना उतरायचं, चालत जाऊन भाजी आणायचं समजू शकतो, पण मी चहा करण्याचा आणि माझं पोट कमी होण्याचा काय संबंध, हा माझा प्रश्न. चहा साखरेच्या डब्यांची आणि भांड्यांची जागा बदलली गेली आहे. खाली वाकल्याशिवाय डबे आणि टाचा आणि हात उंच केल्याशिवाय भांडं हाताला लागणार नाही. कप बशांच्या जागेचा विचार सुरू आहे. थोडक्यात समर्पक उत्तर आलं. सगळा गनिमी कावा ठरलेला असल्यामुळे अहो भांडणाला काही अर्थच नव्हता. नियम चौथा, आठवड्याची भाजी आणून ठेवायची नाही. रोज एक आणि ताजी भाजी कोपऱ्यापर्यंत चालत जाऊन आणायची. अट फक्त भाजी आणायची. मध्ये सुटे पैसे घेण्याच्या कारणाने पानाच्या ठेल्यावर थांबण्याची गरज नाही. भाजीवाले देखील सुट्टे पैसे ठेवतात. नियम पाचवा, स्वयंपाकघरात विनाकारण लुडबुड करायची नाही. तुम्ही आणलेली भाजीच घरात होते, काय केलंयस हे विचारायचं नाही, हा नियम. आणि अट अशी, घरातली केलेली भाजी आनंदाने खायची. चेहरा वाकडा करून काही बदलत नसतं हे लक्षात असू द्यावं. माझा अनुभवच आहे म्हणा, नाहीतर कधीच आणि बरंच काही बदललं गेलं असतं, पण आता ते कधीच बदलणार नाही. तुम्हाला सांगतो, हे सत्य परिस्थितीवर केलेलं दमदार भाष्य ऐकून माझा चेहरा मात्र पाहण्यासारखा झाला असावा. पुढे मग मीच मुद्दाम वाकड्यात शिरलोच नाही हो. नियम सहावा, बाहेर जाण्यासाठी कपाटातून कारण नसताना दोन चार ड्रेस बाहेर काढायचे नाहीत. आणि अट, बाहेर काढलेल्या ड्रेसपैकीच एक बऱ्यापैकी असणारा, म्हणजे मॅचिंग पाहून उगाच खाली पॅन्ट आणि वर शर्ट असं घातलं की झालं, ही वृत्ती नको.
बऱ्यापैकी दिसणारा ड्रेस घालावा. नाहीतर कपाटातून दोन चार ड्रेस काढायचे, पण घालायचा कुठला तर तो दारामागे लटकवलेला. हे चालणार नाही. नंतर आवराआवरी करायला तुम्ही काही येत नाही आणि आता माझ्याकडून ही जास्तीची कामं होणार नाहीत. नियम सातवा, भाजी दूध आणताना गुडघेदुखीची तक्रार वारंवार बोलून दाखवायची नाही. अट, जर तक्रार करायची असेल तर गुडघ्याबरोबर आम्हाला डोकं पण दिलं आहे हे लक्षात ठेवा. दोन्ही दुखतात. तुमचा सूर कायम तुमच्या गुडघेदुखीबद्दलच असतो. यावेळी मी डोक्याचा उल्लेख जाणीवपूर्वक टाळला होता, त्यामुळे भान ठेवून आमच्या पण तक्रारी तक्रार न करता ऐकाव्या लागतील. आम्हाला काही सोळावं वरीस लागलेलं नाही. कितवं लागलंय हे विचारण्याचा मोह देखील मी आवरला. लग्नात सप्तपदीच्या वेळी काही वचनं असतात, त्यावेळी कदाचित विधीचा एक भाग म्हणून ती दिली गेली असतीलही. पण आता या सप्तपदीसारख्या या सात नियम आणि अटी होत्या आणि पावला पावलावर त्या वचनाप्रमाणे वधवून घेतल्या जात होत्या. खरंच यालाच विधिलिखित म्हणतात का हो? अजूनही आहेत, पण नंतरचा नियम असा आहे की बातम्यांसारखे नियम सांगत बसायचं नाही. ते गोपनीय आहेत आणि गोपनीयतेची अटसुद्धा पाळायची असते. काय मंडळी, कशा वाटल्या कौटुंबिक नियम आणि अटी? काहींना जाचक वाटल्या असतील आणि महिला वर्गाला तर आवडल्याच असतील. असो, तुमचे अभिप्राय ते सांगतीलच. आपलं आजचं अभिवाचन आणि आपलं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि मित्रमंडळींनाही सबस्क्राईब करायला सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत धन्यवाद.